दिनांक 20 मे रोजी 23 भिवंडी, 24 कल्याण आणि 25 Thane या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये Thane आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीचा हा पाचवा टप्पा आपल्याकडे पार पडत आहे. यासाठी पुरेशी खबरदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आवश्यक तो बंदोबस्त स्थानिक पोलिसांचा, त्याचबरोबर बाहेरून आलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलांचा आणि राज्य राखीव पोलीस दलांचा देखील आयुक्तालयाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळं या निवडणुका निर्भयपणे आणि निष्पक्षपणे पार पडाव्यात यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे. त्यामुळे आपला हा मतदानाचा पवित्र हक्क, जे लोकशाहीने आपल्याला दिलेले कर्तव्य आहे, ते कर्तव्य आपण सर्वांनी बजावावं आणि आपले खासदार जे आपलं संसदेमध्ये दिल्लीमध्ये प्रतिनिधित्व करतील त्यांना आपण निवडून द्यावं असं आवाहन मी आपल्याला या निमित्तानं करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.